यंदाची आषाढी वारी उद्यापासून म्हणजेच 19 जून 2025 पासून सुरू होणार आहे. याच पार्श्वभूमीवरती संतश्रेष्ठ कैवल्य सम्राट ज्ञानोबाराय यांची पालखी देखील पंढरपूरकडे मार्गस्थ होणार आहे आणि या पालखीचे दोन मानाचे अश्व देखील सज्ज झाले आहेत. अंकलीहून 300 किलोमीटर आळंदीपर्यंत हे अश्व येत असतात आणि काल ते अश्व पुण्यात पोहोचले होते. पुण्यातील दगडूशेठच्या चरणी हे अश्व लीन झाले होते. आणि मुळात म्हणजे आणि विशेष म्हणजे हे या अश्वांना, या मानाच्या अश्वांना थेट सभामंडपापर्यंत घेऊन जाण्यात आलं होतं, जिथे ते दगडूशेठच्या चरणी लीन झाले. सरदार शितोळे सरकार यांच्याकडे 190 वर्षांपासून ही परंपरा सुरू आहे. 190 वर्षांपासून ते या मानाच्या अश्वाची परंपरा त्यांच्या घराण्याकडे सुरूच आहे, जी आजतागायत सुरूच ठेवली आहे. त्यांचे सध्याचे वारस उर्जित सिंग राजे आणि महादजी राजे ही परंपरा चोख रीती चालू ठेवत आहेत. हैबत बाबा आरफळकर यांनी आषाढी वारीतील पालखी सोहळ्याला विशेष स्थान प्राप्त करून दिले होते आणि याच दरम्यान सरदार शितोळे सरकार यांच्याकडे ही परंपरा सुरू करण्यात आली होती. चालो वाटे आम्ही तुझासी आधार, चालविसी भारत सवे माझा, ही अशीच भावना त्या अश्वांच्या मनात देखील असेल जेव्हा त्यांना ज्ञानोबारायांच्या पालखीशी जोडलं जातं.